मी प्राध्यापक कुसुम रेखाते आज आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि व्हिडिओ खूप भन्नाट आहे, खूप छान संकल्पना आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना सायन्स हा विषय खूप रट्टाळ वाटतो ना, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे की ह्या व्हिडिओमध्ये आज मी काय सांगितलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे विद्यार्थ्यांनो, आपली आई जी असते ना, ती आई, प्रत्येकाची आई काही ना काही करत असते, हो की नाही? आपण काय म्हणत असतो की ती घरीच आहे, काहीच करत नाही, हो ना? तुम्ही म्हणाल टीचर, ह्या सायन्सच्या व्हिडिओचा आणि आईचा काय संबंध? तर तोच सांगणार आहे मी, बघा. आणि एक छान व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यामध्ये जे लपलेलं रहस्य आहे ना, ते शोधून काढा. खरं म्हणजे तुम्हाला ना हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी 100% गॅरंटी देते की तुम्हाला सायन्स शिकण्याची खूप खूप आवड निर्माण होईल, तुम्हाला सायन्स खूप आवडायला लागेल. का तर आपण तो व्हिडिओ बघूया. मी प्राध्यापक कुसुम रेखाते मॅथ्स गुरु कुमकुम या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते आणि आपला जो ऑनलाईन क्लास आहे स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटर AIEDU WORLD, ह्यामध्ये सुद्धा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, सायन्स म्हटलं ना की खूप हार्ड वाटतो, कारण बोरिंग विषय वाटतो. भरपूर विद्यार्थ्यांना तो बोरिंग वाटतो, कारण टीचर शिकवताना एक्सप्लेनेशन करतात, प्रॅक्टिकल कमी करतात, हो की नाही? आजकाल सर्रास होतं असं की एक्सप्लेनेशन जास्त असते आणि प्रॅक्टिकल कमी असते आणि तेही एक्सप्लेनेशन जे असतं ना, ते अगदी इंग्लिशमध्ये फाड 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 इंग्लिशमध्ये संपवून टाकतात. होतं काय, त्यांनी आपल्या एन्व्हायरमेंटच्या आजूबाजूला जे काही आहे ना ते आपल्याला कळतच नाही आणि आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये जे आहे, आपल्या आजूबाजूला जे आहे तेच तर सायन्स आहे, ते शोधण्याचा प्रयत्न करूया. शिकवताना काहीतरी वेगळं शिकावं म्हणून मी एक थोडीशी वेगळी कल्पना माझ्या डोक्यात एक थोडी वेगळी कल्पना आली आणि ती म्हणजे काय की कुठल्या तरी नर्सरीला भेट द्यावी. अचानक काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी माहिती आहे का काय झालं, मी रात्री शतपावली करायला निघाले तेव्हा मला एक पोस्टर दिसलं आणि तिथे होतं की गणराया नर्सरी. आता गणराया नर्सरी होती आणि खाली होतं काही एक नंबर होता, माया गोटफडे म्हणून यांचा तो नंबर होता. माया गोटफडे ह्या त्या नर्सरीच्या ओनर आहेत, त्यांचा नंबर तिथे लिहिला होता. मी त्यांना फोन केला तर त्यांनी तेव्हा तर उचलला नाही, पण नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आम्ही मिळून जे आम्ही तिथे त्यांच्या घरी पोहोचलो दिलेल्या ॲड्रेसवर. तर बघितल्यानंतर मी तर हपचकच झाली. मला ते खूप प्राऊड फील झालं आणि खूप छान वाटलं बरं का. म्हणजे इतकं छान की तुम्ही जेव्हा बघाल ना तुम्हालासुद्धा तेवढंच छान वाटेल. आणि बघितल्यानंतर मी काय बघितलं ना हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्हीच बघा की किती छान गोटफळे आजींनी घरच्या घरी एक नर्सरी तयार केलेली आहे. आणि नुसतं नर्सरीच नाही, नुसतंच असेच प्लांट लावले आहेत, नुसतंच प्लांट लावले नाही आहेत त्यांनी, तर असे प्लांट लावलेले आहेत की जे मेडिसिन प्लांट आहेत, जे तुम्हाला अभ्यासाला आहेत, जे तुमच्या आसपास असतात, ज्याची तुम्हाला नॉलेज नाही किंवा जे तुम्हाला माहीत नाही, असे सुद्धा प्लांट त्यांच्याकडे आहेत. आणि तेच बघायला खूप मज्जा आली. आणि मग आम्ही ठरवलं की हळदी कुंकवाला आता प्लांटच द्यायचे. आणि ते प्लांट झालं काय की तिथे गेलो ना तेव्हा मला काय सरप्राईज. तुम्ही जो व्हिडिओ बघितला ना तो फक्त एक टेरेस गार्डन होता. आपण आता त्यांचा इंटरव्ह्यू बघूया, ठीक आहे. त्यांनी माझ्या डोक्यात अशीच कल्पना आली की का बरं यांचा इंटरव्ह्यू घेऊ नये, सगळ्यांपर्यंत पोहोचवू नये, की एक घरामध्ये जो निघालेला कचरा आहे ना, तो कचरा, घरामध्ये निघालेला कचरा आणि आपल्या घराच्या भोवती असणारी झाडं याचा कचरा आपण कुठे फेकतो? रोज महानगरपालिकेची गाडी येत नाही, मग आपण कुठे टाकायचा एवढा कचरा? दुसऱ्याच्या अंगणात लोटून द्यायचा का? दुसऱ्याच्या अंगणात लोटून दिला तर मग भांडणं होणार. मग ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून आजीबाईंनी एक छान ट्रिक वापरली आणि आजीबाईंनी एक छान डोकं लढवलं. त्यांच्या या ट्रिकमध्ये आजोबासुद्धा सोबत आहे बरं का, आजोबांची सुद्धा सोबत आहे, आजोबांनी सुद्धा खूप मदत केली आहे आजींना. पण झालं काय की आपण इंटरव्ह्यू घेतला ना त्यावेळेस नेमकं आजोबा तिथे नव्हते, तर आपण आजीचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे. खूप छान इंटरव्ह्यू आहे. मी तर म्हणते हा आजीचा इंटरव्ह्यू बघून आहे ना मुलांनाच नाही तर सर्व घरी असलेल्या बायकांना आणि वर्किंग वुमेन आहेत ना त्यांनासुद्धा इन्स्पायरेबल होईल हा व्हिडिओ. बघा तुम्ही एकदा हा व्हिडिओ बघा.
नमस्कार विद्यार्थ्यांनो, कसे आहात? मजेतच असणार आहात. हां, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक छान मस्त व्हिडिओ आणि तो व्हिडिओ असणार आहे तुमच्या सायन्सशी रिलेटेड. Study, study, study. बघा, स्टडी म्हणजे काही नुसतं पुस्तक घेऊन बसणं नसते, तर पुस्तकाच्या व्यतिरिक्तही आपण स्टडी करू शकतो आणि तोही आपल्या अभ्यासाचा म्हणजे आपल्या अकॅडमिक इयरचा सुद्धा. बघा, यावर्षी मी मुलांना सायन्समध्ये एक लेसन शिकवत होती, ज्यामध्ये एन्व्हायरमेंट हा लेसन होता आणि त्यामध्ये जो आपलं मॅनेजमेंट आहे, कचऱ्याचं मॅनेजमेंट, वेस्ट मॅनेजमेंट जो टॉपिक आहे तो शिकवत होती. तर वेस्ट मॅनेजमेंट कसं करायचं हे शिकवताना मला एक छान भन्नाट कल्पना आली आणि ती कसली आहे तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला ऐकायचा आहे आणि एक छानशी जर्नी होणार आहे आपली, त्यामध्ये आपण मस्त एन्जॉय करायचं आहे. तर बघा, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं या माझ्या मॅथ्स गुरु कुमकुम या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि आपल्यासोबत नेहमी स्टडीसाठी तत्पर असते. तर आपण आज बघूया एक सायन्सचा व्हिडिओ. तुम्ही कुठेही जायचं नाही आहे, तुम्ही इथेच थांबायचं आहे आणि परत हा व्हिडिओ बघताना आपल्या फ्रेंडलासुद्धा शेअर करायचा आहे. तर आपण आलो आहे नर्सरीमध्ये. गणराया नर्सरी आहे, खूप छान आहे. ही नर्सरी घरच्या घरी तयार केलेली आहे, टेरेस गार्डनमधून नर्सरी तयार झालेली आहे. तर इथे छान छान प्लांट आहे, मेडिसिन प्लांट आहेत, काही आपले शो प्लांट आहेत, इंडोअर प्लांट आहेत, आउटडोअर प्लांट आहेत, काही फ्लावर्स आहेत, तर काही खूप सारे असे प्लांट आहेत की जे आपल्याला स्टडीला सुद्धा आहे. एन्व्हायरमेंट म्हटलं तर प्लांट येणार आणि प्लांट म्हटलं की त्या प्लांटचा थोडाफार कचरा पडणार, तो कचरा त्यानंतर घर एन्व्हायरमेंट म्हटलं की ह्युमन बिंग येते, ह्युमन बिंग म्हटलं की राहायला घरीसुद्धा घरी राहायला लोकं असतील, मग त्यामध्ये त्यांच्या राहणीमानातून किंवा त्यांच्या जगण्यात काही थोडाफार कचरा निघतो, घरातलं वेस्ट निघतं, काही सुका कचरा निघतो, काही ओला कचरा निघतो. त्या कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपल्याला कळत नाही. ते व्यवस्थापन करण्यासाठी एक छानशी संकल्पना आजीबाईंनी रुजवलेली आहे आणि आज त्या आजीबाईंशीच आपण भेटणार आहे. त्या आजीबाईंकडनंच ऐकूया की तिथे त्यांनी आपल्या घरातील कचऱ्याचं आणि आपल्या घरात समोर लावलेल्या झाडांच्या पानांचं काय केलं, त्याचं मॅनेजमेंट कसं केलं आणि त्यातूनच ही नर्सरी कशी उभी केली आहे याचा प्रवास आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. खूप छान आहे, तुम्ही नक्की ऐका. तुम्हाला त्या आजीबाईसुद्धा आवडतील आणि त्यांची नर्सरीसुद्धा आवडेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं शिकवण्याची पद्धतसुद्धा आवडेल. तर बघा मुलांनो, प्लांट म्हटलं ना, पुस्तकामध्ये बायोलॉजी शिकायचं म्हटलं की नाही, नुसतंच चित्र पाहून बायोलॉजी शिकता येत नाही, ते खूप बोरिंग वाटतं. पण तुम्ही प्रत्यक्षात भेट द्या ना, ते तुमच्या आयुष्यभर लक्षात राहते, हो की नाही?
ते तुमच्या आयुष्यभर लक्षात राहणार. तर बघा, आज भेटूया आपण या आजीला आणि मस्तपैकी या गणराया नर्सरीची पूर्ण पूर्ण इन्फॉर्मेशन जी आहे ना ती आपण घेऊया आणि ती व्हिडिओमध्ये असणार, ह्या व्हिडिओमध्ये त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेलच. तर इथे सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं सांगेल मी. आणि तुम्हाला माहितीच आहे विद्यार्थ्यांनो की सावित्रीबाई फुले ह्यांना शिक्षणाची खूप आवड होती, बरोबर आहे की नाही? त्यांनासुद्धा आपण नर्सरीमध्ये घेऊन आलेलो आहोत. हां, म्हणजे त्यांच्या फोटोला सुद्धा घेऊन आलेलो आहोत, बरोबर आहे. ही गणराया नर्सरी आहे. इथे सर्व प्रकारचे प्लांट तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. तर ह्या येस आजीबाई ज्या आहेत, माया गोटफळे म्हणून आजीबाई आहेत, यांच्याशी आज आपण बोलणार आहे आणि या नर्सरी त्यांनी कशी उभी केली आहे, त्या झाडांचा कचरा, आता शेजाऱ्याच्या दारात कचरा गेला म्हणजे शेजारी किती भांडतो हे तुम्हाला माहितीच आहे आणि तेच भांडण व्हायला नको म्हणून आजीबाईंनी खूप भन्नाट कल्पना लढवलेली आहे. किती छान छान प्लांट तयार केलेले आहेत ते बघा आणि आता तेच आपण ऐकूया. ह्या गार्डनमध्ये नुसतंच टेरेसच नाही, नुसतं टेरेसवर हे गार्डन तयार केलेलं आहे. टेरेस गार्डनमधून त्यांनी टेरेस नर्सरी तयार केली म्हणायला हरकत नाही. इथे छान चिमुकले आहेत, या चिमुकल्यांनी सुद्धा आपले मस्त वेळ घालवत आहेत आणि घरात गार्डन म्हटल्यानंतर वेळ कसा जातो ना हे कळत सुद्धा नाही.
इथे गणराया नर्सरीमध्ये आलेले आहे आणि ह्या काकूंनी खूप छान घरी मस्तपैकी नर्सरी तयार केलेली आहे आणि आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्यांच्या इथे होता, त्यानिमित्त आम्ही आलो होतो. तर बघा, त्यांनी आम्हाला हळदी कुंकवामध्ये छान प्लांट सुद्धा दिलेले आहेत. खूप छान संकल्पना. त्यांच्या नर्सरीला एक भेट देऊया. हा छोटासा चिमुकला इथे छान खेळतो आहे, आजीचा नातूच आहे ना आजीबाई?
हम्म.
तर तुमचीच ही आहे ना, तर तुमचं नाव वगैरे सांगा आजीबाई.
मी सौभाग्यवती माया शामराव घोटफोडे.
अच्छा, ही तुमची नर्सरी तुम्ही कशा?
प्लांट नर्सरी, कारण माझा सुरुवातीचा जो बिझनेस होता हा टेलरिंगचा आणि ड्रेस डिझायनिंग होता.
अच्छा अच्छा.
त्यातून रिटायरमेंट घेतल्यानंतर उरलेल्या फावल्या वेळाचा सदुपयोग म्हणून काय, कारण मिस्टर गव्हर्नमेंट कर्मचारी होते, त्यामुळे अपडाऊनच्या स्पेसमध्ये स्पेस खूप मिळत गेली आणि घरच्या मेन समस्या तयार होत गेल्या की मोठी झाडं आहेत तर पालापाचोळा पडणार, इतर लोकांना त्रास होणार, महानगरपालिका कुठपर्यंत मदत करणार.
हां. अच्छा अच्छा. हां हां हां. Very good.
त्यामुळे आपली मदत आपणच करायचं ठरवलं आणि झाडांच्या पानांचं जेवढंही कंपोस्ट होते, कंपोस्टपासून 10, 10 पासून 100 कुंड्या भरत गेलं तर एक सॉइललेस गार्डन आमचं तयार होत गेलं.
बरोबर बरोबर. हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
त्यामुळे आम्हाला त्याचे फायदे भरपूर झाले.
अच्छा.
लॉस तर काहीच नाही झाला. फायदे असे झाले की माती कमी लागली आणि माती प्रत्येक वेळेला विकत घेणं शक्य नव्हतं.
हम्म.
त्यामुळे छोट्या छोट्या रोपट्यांना त्यातून बेनिफिट मिळाला की त्यांना आपण 8 दिवस घरी जरी नसलो तरी देखरेख करायची खूप गरज पडली नाही.
बरोबर. Very good.
त्यामुळे त्या प्लांट्सला एक पुन्हा नवीन चेतना मिळत गेली. आणि 6 वर्षाच्या टेरेस गार्डन तयार नंतर आता एक नवीन संकल्पना म्हणून गेल्या 4 महिन्यामध्ये आम्ही प्लांटची नर्सरी सुरुवात केली की आपल्यासोबत इतर लोकांनी दिलं.
अच्छा, म्हणजे आता 4च महिने झाले आहेत तुम्हाला.
4च महिने झाले. 5 ऑगस्टला आम्ही प्लांटच्या नर्सरीमध्ये गणराया नर्सरी म्हणून नॉमिनेशन केलं आहे नर्सरीचं.
व्हेरी गुड. आणि हे सगळे व्हेरी गुड, व्हेरी गुड.
कोठारी वाटिका नंबर 4, मलकापूर, अकोला.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही नक्कीच भेट द्या या नर्सरीला, खूप छान आहे आणि विशेष म्हणजे मेडिसिन प्लांट खूप आहेत. तर आपण आता हा मेडिसिन मध्ये पण त्या मेडिसिन मध्येच चालतंय.
स्पेसिफिक आपण मेडिसिनमध्येच चालतोय, मग येणाऱ्या काळाची गरज.
हे बघा, इथे तुम्ही जर बघाल ना तर इथे मेडिसिन प्लांट सोबत सोबत तुमचे काही शोचे प्लांट सुद्धा आहेत, त्यांच्याकडे इंडोर प्लांट सुद्धा आहेत. तर आपण आता त्यांच्याकडे मेडिसिन प्लांट कुठले आहेत ते बघूया.
मध्ये लागले.
हे पूर्ण टेरेस गार्डन आहे, खूप छान आहे टेरेस गार्डन, मस्त बघा. इथे आपण बघू शकता केळीचा प्लांट आहे, हे विळ्याचे पानं आहेत, है ना. खूप छान छान प्लांट इथे घेतलेले आहे.
काय म्हणतात ते?
हे कमळाचा प्लांट तयार करत आहेत.
आता मेडिसिन प्लांटमध्ये मॅडम आपलं ॲपलपासून सुरुवात, कंट्रोलिंग the blood sugar आणि reducing the risk of diabetes. ज्यांना डायबिटीज आहेत तर त्यांनी या एका पानाचा जरी वापर केला डेली, डॉक्टरच्या सल्ल्याने इन्सुलिन जे डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये.
इन्सुलिन तयार.
कारण डॉक्टर सुद्धा ॲडवाईस देतात घ्या किंवा नका घेऊ, कारण काय होतं की कुणाची शुगर कमी होते, कुणाची वाढते डायबिटीजमध्ये सुद्धा.
हे बघा, आपण तर वेस्ट झालं का भंगारमध्ये टाकून देतो आणि त्याचं रिसायकलिंग होत नाही, पण असं आपण रिसायकलिंग त्याचं करू शकतो, है ना.
तर या एका पानाचा वापर आहे तुम्ही हा आसमान तारा आहे. पण म्हणजे तुमच्याकडे
तर इथे बघा किती छान, घरातली एकही वस्तू त्यांनी वाया घालवलेली नाही.
याचा
जे आपण भंगारमध्ये टाकतो ना ते त्यांनी यूज केलेले आहे.
पाण्यासाठी आणि हे जे आसमान ताराचं जे स्फटिक सारखं.
खूप छान.
पावसाळा कोणाला आवडत नाही? पावसाळा सगळ्यांना आवडतो, हो की नाही? पावसाळ्यात भिजायलाही आवडतं, पावसाळ्यातली हिरवी झाडंही आवडतात, पावसाळ्यातली रंगीबेरंगी फुलंही आवडतात आणि पावसाळा हा ऋतूही आवडतो. सगळ्यांना आवडतो, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो. पण त्याच पावसाळ्यात आलेली झाडे जेव्हा दारात कचरा करतात किंवा घरासमोर खूप कचरा होतो तेव्हा काय होतं, कंटाळून जातो व्यक्ती, हो की नाही? मग त्याच कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची आणि त्याच कचऱ्यापासून कसा उद्योग सुरू करायचा हे आपल्या गोटफळे आजींनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि खूप छान इंटरव्ह्यू झालेला आहे त्यांचा. अतिशय बघा, त्यांनी म्हणजे कचऱ्याचं विल्हेवाट कशी लावायची, हा जो कचरा दुसऱ्याच्या दारात न टाकता कचरा कसा प्रकारे उपयोगात आणता येईल, त्याचं रिसायकलिंग कसं करता येईल, हे विद्यार्थ्यांना तुम्हाला पण अभ्यासाला आहे बरं का.
त्या कचऱ्याचं मॅनेजमेंट जे केलं आहे ना आजींनी, ते खूप छान केलेलं आहे आणि ते मॅनेजमेंट आजींकडनं आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. तर त्यांनी जे सांगितलं ना ते खरंच छान आहे की एका कचऱ्याचं खत तयार करून त्यांनी चक्क टेरेस गार्डन आणि टेरेस गार्डनमधून चक्क नर्सरी उभी केलेली आहे. आता त्यांच्या ऑर्डरवर ऑर्डर जात आहे. आम्हीसुद्धा आता 5 ते 6 डझनच्या ऑर्डर दिलेल्या आहेत. बघा, एवढ्या 5 ते 6 प्लांट म्हणजे 5 ते 6 डझन प्लांट आम्ही घेऊन जात आहे. हे मी तुम्हाला सांगते आहे कारण मला खूप छान संकल्पना आणि मी तर ठरवलं आहे की ह्यानंतर कोणाचा बर्थडे असला ना किंवा कुठं बर्थडे पार्टीला जायचं असेल, कुठल्या इनॉग्रेशनला जायचं असेल किंवा कुठल्या लग्नात जायचं असेल ना, तर एक प्लांट घेऊन नक्कीच जायचं. एखाद्या काय होतं माहिती आहे का, आपण गिफ्ट तर भरपूर देत असतो आणि गिफ्टची आजकाल कोणालाही गरज राहिलेली नाही. प्रत्येकजण ज्याला जे जे आवडतं ते ते घेऊनच येतो घरी, हो की नाही? तर त्या म्हणजे प्लांट जर दिला आपण तर एक प्रकारे एक झाड आपल्याकडनं त्याच्या घरी जगवलं जाईल. आणि तुम्ही 100 व्यक्तींना जर प्लांट द्याल ना तर त्यातले 10 व्यक्ती नक्कीच जगवतील, नक्कीच प्लांट जगवतील, है ना. म्हणजे आपण 100s 10 असा जरी रेशो घेतला ना तरीसुद्धा आपण प्रॉफिटमध्ये आहे म्हणून समजायचं. आणि आपलं एन्व्हायरमेंट जे आहे ना ते एन्व्हायरमेंट छान राहणार आहे. त्यामुळे आज आपण हा जो व्हिडिओ बघितलेला आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आजीच्या नर्सरींना भेट द्या आणि आजीच्या नर्सरीला भेट दिली असेल तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला नर्सरी कशी वाटली आहे, तुम्ही तिथे गेला आहात की नाही, किंवा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, आजीचा इंटरव्ह्यू कसा झाला, आजींनी आणखीन आजींकडनं कोण कोण इन्स्पायर झालेलं आहे किंवा आजीला आणखी काय मदत करता येईल आपल्याला, हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता मी तुम्हाला आणखी नेहमी एक सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये, मी जेव्हा जेव्हा लाईव्ह लेक्चर घेते तेव्हा तेव्हा एक गोष्ट नक्कीच सांगते की तुम्ही जर एक रोज एखाद्या व्यक्तीला छोटी का होईना मदत केली ना तर त्या व्यक्तीला नक्कीच सांगा की तू सुद्धा दुसऱ्या व्यक्तीला मदत कर. काय असतं ना माहिती आहे का, आपण जगतो, सगळेजण जगतात, कमावतात, खातात, सगळं काही होतं हो, पण नुसतं जगणं म्हणजे जगणं असतं का, नुसतं खाणं म्हणजे खाणं असतं का? काहीतरी वेगळं करायला पाहिजे की नाही. त्यासाठी आपण एकच गोष्ट करायची आहे, माणसं जोडायची आहेत आणि तेच आपण आज सुरू केलेलं आहे. एका व्यक्तीने एका व्यक्तीला मदत केली की त्या व्यक्तीला परत सांगायचं आहे की तू दुसऱ्या व्यक्तीला मदत कर, हो की नाही? आणि असं एवढंच बोलून मी आजचा व्हिडिओ संपवते आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.